बीडच्या मसाजोग गावच्या सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्याकांडाचे काही फोटोज आणि व्हिडिओज आता बाहेर आल्यानंतर राज्यामध्ये सध्या एकच खळबळ उडाली आहे. अत्यंत क्रूर अशा पद्धतीने आरोपींकडून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आलेली होती आणि त्यात भरीस भर म्हणजे या आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करताना फोटो सेशन देखील केलेलं होतं. शनिवारी सीआयडीच्या टीमकडून या हत्याकांडाचं तब्बल 1800 पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे आणि वाल्मिक कराड हाच या हत्येमागचा खरा सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. सीआयडीने हे आरोपपत्र दाखल केल्यानंतर सरपंच संतोष देशमुख यांची ज्यावेळी हत्या करण्यात आलेली होती त्यावेळीचे फोटो आणि व्हिडिओज मात्र आता समोर आलेले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांचा अमानुषपणे छळ करून त्यांची हत्या करण्यात आल्याचं या फोटो आणि व्हिडिओमध्ये आहे. या फोटोजमुळे सध्या राज्यभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल होताच आता मात्र धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद जाणार हे निश्चित समजलं जात आहे. धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असणारे वाल्मिक कराड हेच या हत्येमागचे सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याच्या सूचना केल्याची बातमी राजकीय वर्तुळातून आता पुढे येत आहे.